तर ही बघा गावरान पद्धतीनं चणचणीत झणझणीत आपलं हुलग्याचं आपलं सॉरी सॉरी मुगाचं मेदग तयार झालेलं आहे.
मुगाचं
हो का, कसं आहे सांगा. आणि बाजरीची भाकर. चला तर आता आपल्याला जेवाय चालू करायचंय आणि तुमचं दाजी सांगणार आहे तर कसं काय झालंय ते.
शिवण्यावर बस ना तिथं, तिथं बस की वर. बस बस बस, नंतर लागल्यावर घेईन मी.
मी तुमच्या जेवण
चुरून वाडा बर का.
तुला खुर्ची आणायची का? खाली बसायचं खुर्ची?
चुरून लय भारी लागतं चुरून.
मी
तुमच्या जेवणाने
माझ्या जेवणार आहे का? बर बर बर, चालतंय.
भात पण केलाय, पांढरा भात, बाजरीची भाकर.
चला, तोंडाला पाणी सुटलंय तर लवकर द्या बाजरीची भाकर आणि ती खाऊन द्या. मित्रांनो जेवण करायला या तुम्ही, परत म्हणता दाजीन जेवाय बोललं नाही, जेवण करायला या.
शिवण्या खुर्ची का नाही आणली बसायला तिथं?
मी पप्पा जेवणार
पप्पा जेवणार आहे.
ती माझ्या बरोबर जेवणार आहे आज. तुला घे ना वाढून.
मला घेती, थांबा.
हम्म
हा मला याच्यात बघून
ह्याच्यातच ठेवू ना.
बघून ते टाकल्या आहेत भाकरी.
भात पण घ्या. पिलू पिलूला पिलू घे जेवायला तुला पण बाय.
मम्मी आज मी तुला वाढणार जेवाय.
गाव
अयो
अगो बाय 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 बाय. आज तुमच्या पूनम ताईला शिवण्या वाढणार जेवायला.
बस का एवढं?
हा भात झालं.
बरं करावं का चालू मित्रांनो?
चला हा रामकृष्ण हरी बोला, पांडुरंग हरी बोला.
जेवण करायला या. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
लय भारी झालंय मम्मी.
हं शिवन्या कर चालू, आपल्याला बी चालू करायचं जेवण.
हा लय भारी झालंय मग.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
वा वा, भारीच झालं मेतकं.
मेदग हिरव्या मिरचीचं गावरान पद्धतीनं चणचणीत झणझणीत तुम्ही पण करून बघा आणि खाऊन सांगा कमेंट करून की कसं झालं होतं. पिया तू पण खाऊन सांग.
हम्म. लय भारी झालंय.
एकच नंबर झालंय,
लय भारी झालंय मम्मी, भारी झालंय.
हा
भारी झालंय भारी.
हिरव्या मिरचीचं लय भारी झालंय.
शिवण्याने सांगितलं नाही वाटतं.
लय भारी.
जेवाय तर कुणालाच बोलावलं नाही तुम्ही.
जेवाय बोललोय मी भावांना बहिणींना सगळ्यांना जेवाय या.
मामांना, मावशांना, आजींना, आजोबांना जेवायला या, काकींना, काकांना, मामांना, मावशांना, काकींना, काकांना जेवायला सगळ्यांनी.
आम्ही जेवण करतोय आता हुलग्यात आपलं मुगाचं मेदग. ती हुलग हुलग लई सारखं तोंडात येत आहे व माझ्या. आज हुलगच भिजाय घालती व. हा आज घालू का? हा आजच घालती, कोंबाला ठेवती.
चला तर मग सगळ्यांनी जेवायला या आणि सांगा कमेंटमध्ये की तुमच्या पूनमताईनं केलेलं हुलग्याचं मेदग,
हुलग्याचं नाही मुगाचं.
हुलग्याचं नाही.
मुगाचं मेदग कसं काय दिसतंय. लय डोकं सटाकल्यावर झालंय ते हुलग. हुलग्या तू सारखा तोंडात येऊ नको माझ्या. ते म्हणतोय लय दिवस झालं तू मला खाल्लं नाही त्याच्यामुळं. हो का, गावरान पद्धतीनं हळद फिळद टाकलेली नाही ह्याच्यात. हिरव्या मिरचीचं चणचणीत झणझणीत.
मामांनो मावशांनो जेवायला या.
चला सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. बोंबील सुकट, बोंबील सुकटवाले मामा जेवायला या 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 या, चला चला भाकरी खायला या.
अहो जेवण करायला या.
ती तिथंच उभा राहिल्यात, अजून त्यांचं गिरायकच चालू आहे. आम्ही इथं जेवाय बसलो सावलीला आपल्या चिचच्या झाडाच्या. तर चला सगळ्यांनी आपापली काळजी घ्या.
बाय.
Bye bye.